ऐतिहासिक शैक्षणिक साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या अध्यक्षतेखाली समाविष्ट गाव तसेच सिंहगड रोड परिसरातील विविध समस्यांविषयी सिंहगड रोड क्षेत्रीय कार्यालयामध्ये बैठक संपन्न झाली यामध्ये विविध विषयांवर चर्चा करण्यात आली पाणी पुरवठा ड्रेनेज कचरा यांसारख्या मूलभूत समस्यांवर चर्चा करण्यात आली यावेळी सहायक आयुक्त श्रद्धा पोतदार यांच्यासह प्रमुख अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत ही बैठक संपन्न झाली सामाजिक कार्यकर्ते भूपेंद्र मोरे यांनी या बैठकीमध्ये विविध विषय मांडले नाले सफाई कचरा ट्राफिक व नवले ब्रिज येथे चालणारा वेशा व्यवसाय अनेक प्रश्न मोरे यांनी तळमळीने मांडले चक्काजाम आंदोलनानंतर प्रशासनाने नरे परिसरात केलेल्या कामाबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केले या भागात आणखी स्ट्रीट लाईट व इतर सुविधा देण्यासाठी प्रशासनाने प्रयत्न करावे असे आवाहन त्यांनी केले गेली वर्ष सव्वा वर्षापासून आम्ही दर दीड ते दोन महिन्यामध्ये ही वॉर्ड ऑफिसची बैठक आयोजित करत असतो यामध्ये सर्व विभागाचे अधिकारी आणि ज्या नागरिकांचे तक्रार आहे ते तक्रारदार नागरिक आणि सोसायटीचे चेअरमन असतील पदाधिकारी हे उपस्थित राहतात आणि मला असं वाटतं फार मोकळेपणाने अशा पद्धतीच्या बैठका होत असतील की अधिकाऱ्यांच्या समोरच तक्रारदार आणि त्याचा पाठपुरावा या अनुषंगाने या बैठका घेतल्या जातात ही जवळजवळ सातवी ते आठवी बैठक या वर्षभरातली आहे आणि या बैठकीमध्ये अनेक विषय मार्गी लावण्याचा प्रयत्न करत असतो स्तरावरून होणारी कामं ही लवकरात लवकर मार्गी लागावीत इतर कामं ही महानगरपालिकेच्या मुख्य शाखेतून मार्गी लागावीत यासाठी प्रयत्न करत असतो भेडसवणाऱ्या समस्या हा फार मोठ्या प्रमाणात आहे वाढचं नागरीकरण आणि वाढतं वस्तीकरण यामुळे वाढत्या समस्या आणि यामुळे अपुरी असलेली सुविधा यामधून मार्ग काढत खऱ्या अर्थानं ह्या सगळ्या प्रश्नांना आपण पर्यायी काही व्यवस्था असेल किंवा प्रश्न सोडवण्यासाठी हा प्रयत्न या माध्यमातून करत असतात संबंधित वॉर्ड ऑफिसर असतील आणि महानगरपालिका अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत सर्व विभागाचे अधिकारी होते अनेक वेळा प्रश्न सुटतात अनेक वेळा ते प्रलंबित राहतात किंवा त्यांच्या प्रक्रियेमध्ये राहतात अर्थसंकल्पाच्या माध्यमातून असतील खर्चाचा निधी असेल यामध्ये अनेक कालावधी जातो आहे पण हा न जाता नागरिकांना दररोज सामोरे जाणाऱ्या समस्या ह्या तात्काळ निकाली निघाव्यात यासाठी ह्या बैठका घेतलेल्या असतात बऱ्याच वेळा प्रश्न मार्गी लागलेले असतात आता काही जे प्रश्न आहेत आज खरंतर खूप दिवसांनी ही बैठक होती याच्यामध्ये नागरिकांचा उद्रेक मोठ्या प्रमाणात होता म्हणून महानगरपालिका आयुक्तांना फोन केला त्यांचं सर्वांशी बोलणं करून दिलं आणि या उर्वरित विषयांसाठी सात किंवा नऊ तारखेला हे मुख्य महानगरपालिकेच्या कार्यालयामध्येच आयुक्तांच्या उपस्थितीमध्ये बैठक होईल नमस्कार आज मान्य चाकणकर मॅडम यांनी आपल्या सिंहगड रोड अंतर्गत वॉर्ड ऑफिस अंतर्गत ज्या काही नागरी समस्या आहेत त्याबद्दल इथे संबंधित पदाधिकारी असतील संबंधित सर्व अधिकारी यांची इथे बैठक घेतलेली आहे हे नरे असतील धारी असतील ही म्हणजे आपल्याकडे आली ग्रामपंचायतकडनं आलेली आहे प्रचंड नागरीकरणाचा लोड झालेला आहे की म्हणजे ज्या भागामध्ये लोकसंख्येची घनता कमी असायला पाहिजे तिथे आपण म्हणजे ग्रामपंचायतकालीन ज्या लाईन होतं ड्रेनेज लाईन असतील पुरवठ्याच्या ज्या सुविधा असतील किंवा रस्ते असतील आता मधल्या जात या समाविष्ट गावांना निधी मिळणं जेवढा आवश्यक आहे त्याचप्रमाणे ड्रेनेजच्या मोठ्या भाषाच्या लाईन टाकणे कारण या ज्या समस्या आहेत यांची उपायसुद्धा लॉंग टर्म आहेत कचऱ्याची समस्या असेल किंवा काही हे शॉर्ट टर्म आहे त्याच्यावरती आम्ही तात्काळ सोल्युशन काढू शकतो परंतु ज्या ड्रेनेजच्या असतील व पावसाळी लाईनच्या समस्या असतील यावरती मुख्यालयाची मुख्यालय स्तरावरही मॅडमच्या लेवलला बैठक होणार आहे त्यामुळे मुख्यालयातील जे काही अधिकारी असतील त्यातनं निधी उपलब्ध करून घेणे निधी उपलब्ध करून घेल्यानंतर आवश्यक ठिकाणी ड्रेनेजच्या लाईन बदलणे नवीन टाकणे या सर्व कामं मोठ्या प्रमाणात इथे करावी लागणार आहेत म्हणजे या नागरिकांना ज्या समस्या आणि या सॉर्ट आऊट करण्यासाठी उपाय शोधण्यासाठी पुणे महापालिका आणि आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करत आहोत म्हणजे वेळ लागणार आहे या सर्व गोष्टींसाठी त्या परंतु या गोष्टी नक्की सॉर्ट आऊट होणार आहेत त्यामुळे नागरिकांनीही शंभर टक्के सहकार्य करणं अपेक्षित आहे म्हणजे कचरा रस्त्यावर न टाकणे घरातल्या ज्या जुन्या गाद्या कचरा काडी म्हणजे जे काही निघतं तुमच्या घरातलं सगळं अपडेटेड पण जे सरसगडं आणून तुम्ही ओढ्यामध्ये नदीमध्ये नाल्यामध्ये टाकता मोठ्या प्रमाणात ड्रेनेज लाईन चोकअप होतात कारण त्या तीनशे एम एम व्यासाच्या बऱ्याचशा लाईन आहेत समाविष्ट गावांमधल्या आणि लोड जो आहे तो नऊशे हजार एम एमचा लोड आलेला आहे त्याच्यावरती किंवा त्या लाईन त्या लोडच घेऊ शकत नाही आहेत त्यामुळे त्या लाईन तर रिप्लेस होतील परंतु आम्ही आज चोकअप काढलं की परत थोड्या वेळाने दुसऱ्या पॉईंटला जाऊन चोकअप होते कारण याचा अर्थ की आतमध्ये बराचसा गाळ असेल किंवा कचरा असेल जो नागरिकांनी टाकला आहे तर तो टाकू नये शेवटी हे शहर आपलं आहे आपल्या सर्वांना स्वच्छ ठेवायचं आहे ज्या जशी महापालिका प्रयत्न करेल तशी नागरिकांचेही साथ आम्हाला मोठ्या प्रमाणात आवश्यक आहे तरी आपण सर्वांनी मिळून म्हणजे प्रशासन असेल आणि राजकीय व्यक्तींच्या माध्यमातून आपण हे सगळे मुद्दे सॉर्ट आऊट करायसाठी कटिबद्ध आहोत धन्यवाद सातवी ते आठवी बैठक येईल सातव्या आठव्या बैठकीपर्यंत तेच तेच विषय पुन्हा रिपीट होत आहेत प्रलंबित विषय खूप आहेत आता तुम्ही पाहिलं असेल ऐकले असेल की अधिकाऱ्यांकडनं सातत्याने सांगितलं जातं की नवीन गावांसाठी म्हणून कुठला निधी अजूनही अवेलेबल झालेला नाही आहे आम्ही मागणी करतो आहे की ग्रामपंचायत आमची होती ती व्यवस्थित होती तसंच आम्हाला राहू द्या आम्हाला महानगरपालिकेत नको स्वच्छ संस्थेकडनं होणारा संपूर्ण कचऱ्याचा त्रास लोकांना संपूर्ण पाहता येतो की लोक रस्त्यावरती कचरा आलेला आहे कचरा उचलला जात नाही आणि याच्या उपर जे कर्मचारी काम करतात यांची भाषा लोकांशी बोलण्याची व्यवस्थित नाही आहे या उपर ड्रेनेज वाहत आहे नळाला पाणी नाही आहे कुठे स्ट्रीट लाईट नाही आहे वाहतुकीची कोंडी अनेक समस्या आणि वाढतं टॅक्स या सगळ्या गोष्टींच्या बाबत वारंवार आम्ही बैठकीमध्ये हे मुद्दे मांडतो आहे काही प्रमाणामध्ये आता तुम्हाला म्हटलं तसं मी पूर्वी की रास्ता रोको केल्यानंतर काही गोष्टी घडायला सुरुवात झाली म्हणजे होणार असतं इच्छाशक्ती नाही आहे ती इच्छाशक्ती पैदा करण्यासाठी म्हणून ही बैठक होती खडाजंगी बरीच झाली अंतत आयुक्त साहेबांना शेवटी आदरणीय रुपालीताई चाकणकरांनी फोन लावला त्यांनी सात किंवा नऊ तारीख कन्फर्म केली आहे त्यावेळेस आयुक्त साहेबांकडे ही बैठक लागेल कदाचित काय प्रलंबित आमचे जे मोठे विषय आहेत ते बहुतेक त्या बैठकीमध्ये सुटण्याचे जास्त चान्सेस आहेत कोणते विषय मांडले कचऱ्याचा मुख्यत्वे प्रश्न आहे नळाला पाणी नाही आहे आणि जिथं महानगरपालिकेच्या संहितेमध्ये लिहिलेलं आहे की महानगरपालिकेच्या भागांमध्ये जिथं त्यांना पाणी पुरवठा करणं शक्य नाही आहे तर तिथं त्यांनी मोफत पाण्याच्या टँकरनी पाणी द्यायचं आहे पण वास्तव काय आहे की आता तुम्ही ऐकलं असेल बैठकीमध्ये दीड ते दोन लाख उमरा असणारं आमचं गाव आहे आणि त्याच्यामध्ये अधिकारी सांगतात की फक्त सात टँकर आम्ही नऱ्यासाठी देतो आहे तेही दिवसाड आहेत म्हणजे सात टँकर म्हणजे सत्तर हजार लिटर पाण्यामध्ये संपूर्ण नळ्याचा पाणी प्रश्न कसा सोडवणार हा मोठा विषय आहे ड्रेनेजचा इश्यू खूप मोठा आहे भटके कुत्र्यांचा विषय खूप मोठा आहे आणि महत्त्वाचा विषय जो मी मांडला की ज्याचे सगळे पुरावे मी आता तुमच्यासमोर पोलिसांना दिले खाली है है। का की नवले पुलाखाली चालू असणारा व्यास्य व्यवसाय याच्याबाबत सहजपणे माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला ह्या सगळ्या जर गोष्टी उपलब्ध होत असतील की कोण एजंट आहेत कुठल्या हॉटेलमध्ये हे व्यवसाय चालतात आणि कशा पद्धतीने व्यवसाय चालले जातात त्यांचे फोन नंबर आहेत त्यांचे फोटोज आहेत हे सगळे मी आता पोलिसांना दिलेत त्याच्यावरती कारवाई करावी अशी इच्छा आहे माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला ही माहिती मिळवणं एवढं अवेलेबल सोपा असेल तर पोलीस आपल्या भागातले करतात काय हा मुख्य सवाल आहे तर या विषयावरती ही सगळी बैठक होती